स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आता नवं धोरण आणण्याच्या तयारीत आहे. स्थानिक पातळीवर भाजप वगळता कुणाशीही युती होऊ शकते अशा आशयाचा सूर सध्या शरद पवार पक्षाकडून ऐकायला मिळतोय. स्थानिक पातळीवर अजितदादा आणि शिंदेंशी देखील युतीचा पर्याय खुला असल्याचं सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून कळत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिली आहे. युतीबाबतचे सगळे अधिकार स्थानिक पातळीच्या नेत्यांवर सोपवले जाणार असल्याचंही समजतंय. महाविकास आघाडीतील घटक पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र येण्यास फारसे इच्छुक नसल्याची सूत्रांची माहिती आहे. Mahavikas Aghadi स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र येण्याबाबत अजूनही कोणतीही चर्चा सुरू झालेली नाहीये. तर आपल्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. सीमा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून नेमकं काय ऐकायला मिळतंय? स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत कशी तयारी सुरू आहे? कोणकोणते पर्याय खुले ठेवले जाणार आहेत?
नक्कीच मनश्री, आपण आता बघितलं की Mahavikas Aghadi म्हणून या तिन्ही घटक पक्षाने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ही सोबत आणि एकत्रित लढवली. लोकसभेत त्यांना यश मिळालं, मात्र विधानसभेत त्यांना पराभव. आता ही जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, या निवडणुका पूर्णतः कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांवरती सोडण्यात आल्याची माहिती जी आहे ती मिळते. शरदचंद्र पवार पक्षाच्या जी रणनीती या पक्षांतर्गत ठरलेली आहे त्यानुसार जी माहिती मिळते सूत्रां सूत्रांकडनं, खरं तर स्थानिक पातळीवरती आता युती कोणत्या पक्षासोबत करायची आहे हा संपूर्णतः निर्णय महत्वाचे पदाधिकारी आणि स्थानिक नेते घेतील. वरिष्ठ नेत्यांचा यामध्ये कोणताही हस्तक्षेप नसणार आहे. सोबतच कोणत्याही पक्षासोबत युती करण्याचे मार्ग किंवा मार्ग जो आहे तो मोकळा आहे, मात्र भाजपसोबत युती करण्यासाठी शरदचंद्र पवार हे इच्छुक नसल्याची माहिती मिळत आहे. जर त्या ठिकाणी एखाद्या पदाधिकाऱ्याला किंवा तिथे पुण्यामध्ये किंवा मग इतर ठिकाणी जर कार्यकर्त्यांनी सांगितलं की अजित युती करायची आहे किंवा मग शिंदे गट किंवा काँग्रेस किंवा मग ठाकरे गट, मात्र भाजपसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्याही महत्वाच्या महानगरपालिकामध्ये सोबत निवडणूक लढायची नाही. कार्यकर्त्यांवरती पूर्णतः संपूर्ण जो निर्णय आहे तो सोपवण्यात आल्याची माहिती जी आहे ती मिळते. Mahavikas Aghadi म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जायचं का या संदर्भात अजूनही कोणतीही चर्चा जी आहे ती झालेली नाही. त्यामुळे सध्या तरी असं दिसते की स्थानिक निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार पक्षाला भाजपची साथ नकोय आणि स्थानिक पातळीवरती सुद्धा भाजपसोबत युती करण्यासाठी पक्षातील जे वरिष्ठ नेते आहेत ते फारसे इच्छुक नसल्याची माहिती मिळत आहे. आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या काही बैठका पार पडलेल्या आहेत त्या बैठकीमध्ये वरिष्ठ नेत्यांकडनं कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सगळे मार्ग जे आहेत ते खुले करण्यात आलेले आहेत.
नक्कीच
तुम्ही तुमच्या पातळीवरती निर्णय घ्या आणि वरिष्ठांना कळवा, अशा सूचना ज्या आहेत देण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच नक्कीच त्याच्यामुळे एकंदरीत शरद पवारांना आता भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षाशी युती करायला वावडं नाही अशा पद्धतीच्या बातम्या शरद पवार पक्षाकडून त्यांच्या गोटातून समोर येत आहेत. अगदी अजित पवार आणि शिंदेशी सुद्धा युती करायला हरकत नाही, तो निर्णय पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्थानिक पातळीवर घेतला जाऊ शकतो अशा पद्धतीच्या बातम्या आता शरदचंद्र पवार पक्षातून येत आहेत. धन्यवाद सीमा दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.